उद्या उद्या कोणची शाळा आहे पण?
म्हणून म्हणून राहिलो ना उद्या बनवलं.
चल उद्याच जाऊ आपण शाळेत, काही हरकत नाही. उद्याच्या उद्याच शाळेत हजर. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, गेली दिवाळी. चला या पटपट लाईव्हला जुळा सगळेजण पटपट. हा यूट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्हमध्ये जुळा पटपट. सर्वांनी पटापट लाईव्हला जुळत राहा, लवकर लवकर लाईव्हमध्ये या यूट्यूब फॅमिली. हाय, कोण आलं लाईव्हमध्ये सांगा लवकर. क्लिअर दिसू राहिला का नाही लाईव्ह ते पण सांगा मला, क्लिअर वाटू राहिला का नाही तर. हां, अय प्रयास काय म्हणे? ओ प्रयास म्हणे दळण झालं म्हणे ते, म्हणून त्याने फोन केला, दळण झालं म्हणून सांगेल. चला या पटपट लाईव्ह मध्ये, लवकर लवकर लाईव्हला जुडा सगळ्यांनी पटपट. युट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्हला जुडा पटापट, लाईव्ह लाईव्ह मध्ये या. हम्म साथी मेरे सुन तो जरा, लेंगे हजारों जन्म, होंगे जुदा ना हम तेरी कसम. कोण आलं नवीन नवीन सांगा लवकर. लाईव्ह नवीन कोण आलं, डेली लाईव्ह मध्ये येणार आहे किती जण आहेत सांगा लवकर पटपट. लाईव्हले जुळा पटपट आणि लाईक करा, कमेंट करा, चॅनलले सबस्क्राईब करा. मी आलीच एका मिनिटात. साथी मेरे सुनता जरा. साथी मेरे सुनता जरा, लेंगे हजारों जन्म, होंगे जुदा ना हम, तेरी कसम, होंगे जुदा ना हम, कसम. चला ना बाबा, लवकर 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 लाईव्ह मध्ये या पटपट. हा मग मी जास्त वेळ थांबणार नाही बरं. मग म्हणसान की काय का रोशनी गेली का लाईव्ह मधून. हम्म? मी रोशनी इंगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्याचं स्वागत करते. राजू शिंदे हाय. रामकृष्ण, हे काय आता आपली ताई भांडेचा, हे काय आता आपली ताई भांडेचा काय गट्टा काढून घासून राहिली? नाही नाही नाही, मी भांड्याचा गट्टा गिट्टा काही घासून नाही राहिली. भांडे कुंडे घासून घुसून ठेवलेले आहेत माझ्या घरातले पा सगळेच आहेत ना, सगळेच भांडे कुंडे घासलेले आहेत, सगळंच चकाचक काम आहे. Oh my oh my oh my oh my, गॅसची पॉवर वाढली. चला या पटपट लाईव्ह बोला. रामकृष्ण भाऊ बोला, काय म्हणता? झालं का जेवण गिवण? सांगा, आजचा शनिवार काय आहे आजचा मेनू? मिलो न तो हम घबराए, मिलो तो आप चुराए हमें क्या हो गया है. हे काय काय हे? हाँ बोला सूर्या, हे बोलो कैसे है? अरे यार, मी हेच टाकली पाणी. स्वयंपाकाचं पाणी वेगळं आहे, प्यायचंच पाणी स्वयंपाकाला वापरलं गेलं. बोला मग, काय म्हणते तुमच्या इकडली थंडी गिंडी? हा, काय म्हणते थंड थंडी? गाश गाणं सांगू, गाणं म्हणून राहिली का गोष्टी सांगून राहिली? हा, सांगा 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 सांगा, बोला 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 बोला. थंडीत ताण भयंकर लागते, पण पाणी नाही प्यायला म्हणून. अंगाला थंडीची काटे येतात. बेलिया ये तूने क्या कहा. चला पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाही तर मग मी पा माझ्याजवळ लायटर आहे. पटापट चॅनलला सबस्क्राईब करावा. हा, सताए तेरी नींद चुरा कर दिल न लगे दिलबर करे
अरे भाऊ, तू चुप बस पहिले. तुला तुला बोलायला का?
नीत साही
अरे बाबा, त्याने पाचशे नोट दिले नाही तर पाचशे नोट बोलायला तो. एवढ्या तुला बोलायला त्याला.
तुझ्यास को चिरवाना.
आप यहाँ आए किस लिए बोलिए? आपने बुलाया इसलिए, आज आए ही तो काम तो बताइए ना ना ना, आप जरा यूं ही मुस्कुराइए. आप यहाँ आए किस लिए? आपने बुलाया इसलिए. अरे वा, करता कमेंट करता कोणी कमेंट करता की नाही का? मले फक्त मट मट पायता. हम्म फक्त पाऊस नका मट मट, तर कमेंट पण करत राहा आणि कमेंट करून बोलत राहा. हम्म
अबे थांब, दोन वर्ष मग बायकोला दिले तू मले चालला मोठा पैसे मागाले.
मी ना मीठ नाही टाकलं वाटतं ते,
अबे काही दिली बायको नाही नोट.
मीठ टाकायला लागणार. कुठं ठेवला मी ना डब्बा?
काय शिल्लक राहिला का खिशात? बाकी तुला शंभर रुपये देतो का? अरे बाबा, घरातून निघता निघता मा बायकोने खिशात पैसे टाकले का केली मग तू सिगरेट आहे का म्हणते, गरम सामान दिले का म्हणते बा. मग म्हणते हे नोट माझं आहे.
बेलिया ये तूने क्या कहा?
माझी चप्पल भेगा ती नोट घरी दिसली पण तुला काय सांगू, गांधी आबा एवढा पडायच्या नंतर मले अजूनही आठवण आहे. या नोट दाखव बाबा मला.
इतना करो ना मुझसे प्यार,
टाकलो बा अर्धे अर्धे घेऊ आपण.
इतना करो ना मुझसे प्यार, साथिया तूने क्या कहा बेलिया. हे साधं मीठ दिसते माय.
बरं बरं, तू काय काम करशील? अर्धे माय अर्धे तुझे. चल. हो दुकानदार बाई, एक किलो तेल द्या, साखर द्या एक किलो, बापना द्या दोन दीड बापना द्या.
हो भाऊ, पहिले पैसे द्या, मागतेच तर पैसे बाकी आहेत. चालले उधार मागाले मोठे. पहिले पैसे आणून द्या, मग उधार न्या. चालले मोठे उधार मागाले, पहिले पैसे नाही दिले ना आताही चालले उधार उधार उधार. उधारी बनते.
हो ताई, मा दुकानात तुम्ही असं समजून राहिले का? मा दुकानावर पैसेच पैसे, पैसे द्या कुठे सामान द्या. घे ना बाबा, तू बी घे, मी बी घेतो.
हम्म.
हा तर मग घ्या ना पैसे, पैसे घ्या, सोडू नका. पैसे घ्या ना हो, घ्या ना सामान. का पैसे पैसे करून राहिला तुम्ही? घ्या सामान. आपल्या आपल्याच आहे. हो, काय काय सामान काय घेऊन चालले मंगामध्ये पोरीसाठी चष्मा द्या मॅडम. चॉकलेट देता दहा रुपयाचे, हे पैसे घ्या. नव्या नाही, लवकर देत जा. ड्युटीवर जा लागते आम्हाला. यायचं का दुखतो का सामान?
नाही नाही हो, सामान सामान घेऊ आता आम्ही.
घेऊन जायला का तुम्हाला?
पैसे मागून राहिले का पैसे?
पैसे देत नसतात काय
पैसे आहे ना तुमच्यापाशी?
बरं.
पैसे नाहीत का? पैसे नाहीत का?
आता घेतलं नाही तर दिवसा दुकान माझ्या बी नावावर.
नाही.
करा द्या सामान.
साथिया तूने क्या कहा, बिन प्यार तूने क्या कहा।
नाही बाबा, सामान घेऊ आम्ही नको. काय
चावल.
पैसे, काय पैसे पैसे करता तुम्ही? हे घ्या पैसे.
चावल.
ठेवायला आम्हाला त्रास. चला ना, निघा इथून.
आहे का ती नोट?
हे घ्या तुमची नोट.
नोट नाही, ते माझे पैसे नाही, पैसे घेतले.
पाहून घ्या तुमचं तुम्ही.
याने दिले होते याच्या बायकोनं सामानासाठी. हे घे पैसे. बाबा, मार मार लावता का अशानं? नाही, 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 नाही आहेत पैसे.